नमस्कार, मी Ranjana Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे मी. तर कडू छन्या याला म्हणतात कडू छन्या. हे शरीरासाठी खूप चांगली असते. उष्णता, ज्याला उष्णता जास्त असेल तर त्यांनी निघते, त्याकरता हे छन्नी असते. विदर्भामध्ये हे फळ खूप येते, तर याची भाजी आणि लोणचं हे बनते, तर आपल्याला खाण्यासाठी खूप चांगली आहे. हे रेसिपी बघा आणि मला कमेंट करा. यामध्ये सामग्री बघूया. काही सामग्री लागत नाही. 2 कांदे, 1 टमाटर, 4 लसूणच्या कळ्या, लसूण अद्रकचा 1 चम्मच पेस्ट आणि 2-3 मिरच्या, अरे 1 पावशेर मी हे छन्या घेतलेले आहे आणि 1 वाटी डाळ घेतलेली आहे, भिजत घातलेली आहे. तुरीची डाळ आहे, मुगाची पण चालेल. आता याला कापून घेऊया. तर चला कांदा कापायला सुरुवात करूया. कांदा मस्त मोठा मोठा कापाय. मी शेंगदाण्याचं तेल यूज करते. बघा आता टमाटर कापून घेते आहे, ते पण मोठं मोठंच कापून घ्यायचं. या पद्धतीने कापायच्या, मागून पुढून थोडं थोडं हे काढून टाकायचं. म्हणजे हे अशी असली पाहिजे, तर खायला खूप छान लागते. हे काढून टाकायचं, अशा कापायच्या. आपल्याला लांब हव्या आहे तर लांब करायच्या, आपल्याला जर छोट्या पाहिजे तर छोट्या करायच्या. तर मी 2 टेस्टी भाजी, थोडी याच्यामध्ये कडवटपणा असते, तर कडवटपणा असल्यामुळे भाजीचे फायदे पण तेवढेच आहे. हे छन्नी कापून झालेली आहे बघा, या पद्धतीने मी कापून घेतलेलं आहे. तर आता चला बनवायला सुरुवात करूया. कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, गॅस ऑन केलेला आहे. त्यामध्ये मी शेंगदाण्याचं तेल घालते आहे. थोडं गरम झालं का बघूया. जिरं घातलेलं आहे, 4 लसणाच्या कळ्या घेतल्या होत्या ते घातलेल्या आहे मी, 2 मिरच्या, लसूण जिरा अद्रकचा पेस्ट. आता याला मस्त थोडं लालसर तेलामध्ये होऊ द्यायचं. त्याचबरोबर आपण कांदा पण घालते आहे.
त्याचबरोबर आपण टमाटर घालते आहे. टमाटरला कांद्यासोबत थोडं नरम होऊ द्यायचं. हे आपण कांद्यासोबत झाले पाहिजे. टमाटर बारीक जर कापले तर ते भाजीमध्ये दिसत नाही, त्यामुळे मी मोठे मोठे कापून घेतलेले आहे. कारण छन्न्या लंबी लंबी साईजच्या कापलेल्या आहे. पीस आपण लंबी लंबी केले आहे, लांब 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 पीस केल्यामुळे मी टमाटरचे पण लांब पीस केले. तुम्ही बारीक पण करू शकता. असं हळद टाकलेली आहे कलरसाठी. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं घालू शकतो. हे कडू असल्यामुळे या छन्नीला कडवटपणा असते आणि आंबट पण असते, तर मी थोडी मिरची पावडर जास्त घालते आहे. तर मी 2.5 चम्मच घातलेला आहे. हे मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. यामध्ये मसाले वगैरे काहीच नको आहे. जिरा पावडर घातलेला आहे. याला मसाल्याला तेलामध्ये परतून घेते आहे. घेतलेल्या छन्न्या आहे ते घातलेले आहे. याला मस्त तेलामध्ये होऊ द्यायच्या. त्यानंतर त्यामध्ये पाणी आणि डाळ घालायची. याला हे जेवढ्या कडू असतात तेवढ्याच आंबट पण असतात. एकदम जास्त कच्ची छन्नी घ्यायची नाही, थोडी थोडी त्या छन्नीला पिवळसर कलर येऊ द्यायचा येतो. आंबूसपणा आला तर भाजी खूप छान लागते याची. नक्की ही रेसिपी बघा, नवीन रेसिपी नवीन भाजी. हे तुरीची डाळ आहे बघा, ते घालते आहे. मुगाची पण डाळ घालू शकतो आपण, मुगाची डाळ घालू शकतो. मी तुरीची घातलेली आहे. पण याला यामध्ये आता पाणी घालूया आणि कव्हर करून ठेवूया 10 मिनिटं, कारण तेलामध्येच नरम झालेल्या आहे छन्न्या, तर आपल्याला 10 मिनिटात भाजी शिजणार आहे. पाणी घालते आहे, याला कव्हर करून ठेवते. 10 मिनिटं राहू द्यायचं गॅसवरती. त्यानंतर बघूया आपल्या छन्न्या कशा शिजल्या आणि भाजी किती छान झाली. भाजी झालेली आहे बघा, छान झालेली आहे, मस्त कलर छान आलेला आहे आणि शिजली पण आहे. हे बघा, आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे, जेवढा रस्सा पाहिजे तेवढं आपण पाणी घालू शकतो.
भाजी रेडी झालेली आहे. बघा किती छान आणि मस्त कलर आलेला आहे. खूप टेस्टी बनलेली आहे. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.
पुरील देऊ देणार नाही मी.